मी मिलिंद इनामदार, भीमा कोरेगाव युद्धातील सरसेनापती वीर सिदनाक यांचा थेट वंशज व जय हिंद सेनेचा राज्य उपाध्यक्ष आहे. प्रत्येक वर्षी भीमा कोरेगाव युद्धातील सिदनाकांच्या स्मरणार्थ कळंबी येथे तीस व एकतीस या दोन ता तीस व एकतीस डिसेंबरला कळंबी येथे मोठ्या प्रमाणात कार्यक्रम होत असतो. हे एक कार्यक्रम एका कार्यकार कार्यक्रमासाठी माननीय चंदनदादा चव्हाण, जय हिंद सेनेचे महाराष्ट्र अध्यक्ष, यांनी तो कार्यक्रम फार मोठ्या प्रमाणात घेतल्यानंतर कळंबी येथे येणाऱ्यांची संख्या खूप वाढलेली आहे आणि त्या तो कार्यक्रम शासकीय शासनामार्फत वीर सिदनाकांना सलामी देण्याचा कार्यक्रम शासकीय शासनाच्या मार्फत व्हावा यासाठी आम्ही निवेदन देण्यासाठी उपजिल्हाधिकारी कांबळे सर कांबळे साहेबांना इथं निवेदन दिलेलं आहे आणि त्यांनी भविष्यकाळात हा कार्यक्रम शासकीय शासकीय शासनाच्या मार्फत सा सा साजरा होईल अशी त्यांनी आम्हाला हमी दिलेली आहे. आणि चंदनदादांनी चंदनदादा आता बोलतील, महाराष्ट्र उपाध्यक्ष अध्यक्ष.
वीर थोर सेनापती वीर सिदनाक यांचे वंशज सन्माननीय मिलिंदजी इनामदार सरकार यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही गेल्या आठ ते दहा दिवसापूर्वी एक मीटिंग घेतली आणि त्याच्यामध्ये ठरवलं की वीर सिदनाक यांना जे इनाम मिळालेलं गाव हे कळंबी मिरज तालुक्यातील गाव आहे आणि या गावामध्ये त्यांच्या वंशजांनी एक छोटंसं स्मारक करून त्यांना मानवंदना, समता परिषद व सर्व बहुजन समाज त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जमा होतो आणि असं होत असताना त्यांना शासनामार्फत एक अधिकृतरित्या मानवंदना देण्याचा उपक्रम हा शासन स्तरावरती एखादी कमिटी नेमून हा करण्यात यावा ही मागणी आज आम्ही राज्य सरकारकडं आज उपजिल्हाधिकारी श्री कांबळे सर यांना देऊन आम्ही मागणी केलेली आहे आणि भविष्यात राज्य मंत्रिमंडळाकडे सुद्धा आम्ही याचा पाठपुरावा करून हा या वंशजांना आम्ही न्याय दिल्याशिवाय आम्ही थांबणार नाही, एवढंच या ठिकाणी नमूद करतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.